मी RAMDAS SAWANT. मी पाठीमागील दोन तीन महिन्याच्या पाठीमागे शेळकेवाडी गावाची ऐतिहासिक माहिती, शेळकेवाडी येथील श्री ग्रामदैवत श्री सटवाई देवी माता मंदिर याबाबत व्हिडिओ बनवून आपल्याला माहिती शेअर केली होती. त्यामध्ये काही महत्त्वाचे मुद्दे राहिले होते. शेळकेवाडी वाघोली या घाटामध्ये, म्हणजे शेळकेवाडी येथून जो घाट चालू होतो त्याच्या पलीकडे एक गायरान आहे आणि त्याला वाडगी म्हटलं जातं. तीनशे साधारण तीनशे वर्षापूर्वी शेळकेवाडी गाव तिथे वसलं होतं. पूर्वी जनावरे, सर्व शेतीची अवजारे, सामान्य घेऊन लोक तिथं राहत होती. पूर्वी परिस्थिती गंभीरतेची असल्यामुळे लोक जरी समाधानी आणि सुखकारक राहत असली तरी तिथे भीतीचे वातावरण होते. म्हणून कालांतराने आत्ता जे शेळकेवाडी गाव वसले आहे तिथे पूर्वी एक साधू होते आणि त्या साधूंनी शेळकेवाडीच्या ग्रामपंचायतच्या बाजूलाच एक संकेश्वराचं झाड लावलं होतं. त्या झाडाचं महत्त्वसुद्धा मी आपणाला सांगितलं होतं की त्या झाडाचा पाला, फुले खाल्ल्यानंतर संधिवाताचे, गुडघेदुखी, पायदुखी, अंगदुखी असे आजार बरे होतात. पूर्वी त्या साधूंनी ते झाड लावलेलं आहे. त्या झाडाच्या खाली नरसिंहाचे मंदिर आहे आणि त्या झाडाचा सकाळी उठल्यानंतर अनुशापोटी, म्हणजे बिगर काही न घेता त्या झाडाचा पाला शिळ्या भाकरीबरोबर किंवा अन्य कोणत्याही पदार्थाबरोबर खाल्ल्यानंतर अंगदुखी, संधिवात, हातपायदुखी याच्या हा आजार बरा होतो. म्हणून भारतामध्ये कुठेही न आढळणारं असं एक संकेश्वराचं पुरात पुरातन कालापासून चालत आलेलं एक झाड शेळकेवाडीमध्ये आहे. त्याचं एक ऐतिहासिक महत्त्व आहे. आणि तीनशे वर्षापूर्वी जे शेळकेवाडी गाव त्या वाडगीमध्ये वसलेलं होतं आणि जिथे ते संकेश्वराचं मंदिर होतं तिथे येऊन परत शेळकेवाडी गाव वसलेलं आहे. आणि शेळकेवाडी गाव वसायच्या अगोदर जे तिथे ऋषीमुनी होते त्यांना एक साक्षात्कार झाला होता की सटवाईच्या स म्हणजे शेळकेवाडीच्या समोरच एक छोटासा डोंगर आहे आणि त्या डोंगरावर एक चमत्कार झाला म्हणून ते ऋषीमुनी तिथे गेले. तरी त्या ऋषीमुनींना तिथे असा साक्षात्कार साक्षात्कार झाला की तिथे एक आत्मा असा त्यांना दिसत होता आणि तो आत्मा म्हणजे श्री सटवाई देवी होती. म्हणून त्यांनी आता जे रामराव पांडुरंग जगताप असतील, शामराव जगताप असतील, श्रीरंग मारुती जगताप असतील, एकनाथ मारुती जगताप असतील किंवा कैलासवासी महादेव जगताप असतील, यांचे जे पूर्वज होते आजो पंजोबा, खपर पंजोबा यांना बोलावून त्यांनी विनंती केली की आपल्या इथे श्री देवीचा साक्षात्कार झालेला आहे आणि आपण इथं ते देवीची स्थापना करायला पाहिजे. मग त्यांची विनंती मान्य करून तिथं त्या देवीची स्थापना झाली. पण असंही मत आहे की ते स्वयंभू स्वयंभू अशी श्री सटवाई देवीचं ते मंदिर आहे. पुढे ते ग्रामदैवत म्हणून उदयास आलं आणि गावातील सर्व भक्त मंडळी आणि ग्रामस्थ पूर्वीपासून अलोट असं त्या जगज्जननीबरोबर नातं आहे आणि इथून पुढेही ते असेच राहणार आहे. पूर्वी त्या डोंगरावरती कोणालाही काही न कोणालाही समजा तिथं कोणताही त्याला आक्षेप होणार नाही अशा पद्धतीचं वातावरण तयार करून तिथे कोणतीही तिला इजा पोचू नये अशी सर्व दक्षता घेऊन पूर्वी मंगळवार, शुक्रवार अशा वेळेला लोक आंबील बोलण्याचा नैवेद्य करत होती. वैशाखामध्ये सुद्धा यात्रा भरत होती आणि अजूनही ती भरत आलेली आहे. आणि गावातील मंडळी लोकवर्गणीतून श्री सटवाई देवीची यात्रा उत्सव साजरा करतात आणि ते स्वयंभू असं मंदिर आहे. आणि तिथं ज्यांना अपत्य झालेले नाहीत असे बरेच लोक महाराष्ट्रामधून तिथं येतात आणि श्री सटवाई देवीला नवस करतात आणि सटवाई देवीही त्यांना आशीर्वाद देते. अशा पद्धतीची परंपरा, रूढ रीतरिवाज चालत आलेला आहे. म्हणून मागच्या वेळेला जो मी व्हिडिओ केला त्यामध्ये ही माहिती विसरून राहिली गेली, परंतु कालांतराने हे ग्रामदैवत असलेल्या मंदिरामध्ये गावातही एक श्री हनुमान मंदिर गावातील भक्त मंडळींनी स्थापन केलेलं आहे आणि काही मंडळींनी ग्रामपंचायतचा सत्तेचा गैरवापर करून त्यामध्ये जे मालकीची जागा होती, जगताप रामराव पांडुरंग अशा त्यांच्या समायिक भावकीतली जागा होती, त्यांचा एक अर्ज तयार केला. तो अर्ज ग्रामपंचायतच्या दप्तरी तेरा गुंठे आमची श्री सटवाई देवीला जागा देण्यात यावी असा अर्ज होता. पण ते खरेदीपत्र, बक्षीसपत्र असं कोणतंही त्यामध्ये काहीही साधन नसताना आणि अर्जावरती रामराव जगताप यांच्या वडिलाचे नाव शामराव जगताप यांच्या वडिलाच्या ठिकाणी आणि शामराव जगतापच्या वडिलाच्या ठिकाणी रामराव जगताप यांच्या वडिलाचे नाव लावून म्हणजे हे बोगस प्रकार आहे. अशा पद्धतीचा ग्रामपंचायतच्या मासिक मिटिंगला अर्ज ठेवून तो मंजूर करून त्या देवस्थानची त्या त्यांच्या मालकी हक्कात देवस्थान होतं त्याची नोंद ग्रामपंचायत दप्तरी करण्यात आली आणि ते रेकॉर्ड बनवून ग्रामस्थांच्या सह्या ग्रामसभा दाखवून त्यांनी एक नऊ जणांचं विश्वस्त मंडळ तयार केलं. त्या विश्वस्त मंडळाला ग्रामसभा पंचायतची परवानगी दिली, ग्रामसभेची परवानगी दिली. अशा पद्धतीचं रेकॉर्ड बनवण्यात आलं. आणि हे रेकॉर्ड बनवत असताना बनाळीचा एक कॉन्ट्रॅक्टदार यांनी त्या कालावधीमध्ये म्हणजे दोन हजार पाचच्या कालावधीमध्ये शेळकेवाडीमध्ये यशवंत ग्राम समृद्धी योजनेचा रस्ता बनवायचं कॉन्ट्रॅक्ट घेतलं होतं. त्यालाही त्या विश्वस्तामध्ये घेतण्या घेण्यात आलं होतं. तो नववा विश्वस्त होता. आणि अशा नऊ लोकांनी सार्वजनिक गावचं, सर्व लहान तोरांचं, माता भगिनींचं, तरुणांचं, सर्व पंचक्रोशीचं सार्वजनिक देवस्थान असलेलं देवस्थान वंश परंपरागत वारस हक्कानं अशा पद्धतीचं मालकीचं देवस्थानाचं ट्रस्ट अशा नऊ विश्वस्तांनी बनवलं. ही चुकीची पद्धत अवलंबली. ही बातमी दोन हजार सहा रोजी गावातील सर्व लोकांना दाखवण्यात आली, लोकांना बोलवण्यात आलं. त्यावेळेला हे विश्वस्त अध्यक्ष बोलले आम्ही ते बरखास्त करू. पण कालांतराने दोन हजार अठराला राष्ट्रीय महामार्गामध्ये श्री सटवाई देवस्थानची जमीन राष्ट्रीय महामार्गालगत गट नंबर दोनशे चव्वेचाळीस एक आहे आणि गावातील ओढ्यालगत दोनशे चोवीस गट नंबर एक आहे. या दोनशे चव्वेचाळीस राष्ट्रीय महामार्गालगतच्या गटातील त्रेपन्न गुंठे जमीन ही संपादित झाली, त्याचे एक कोटी साठ लाख रुपये आले. परंतु ह्या मंडळींनी देवस्थान तेवढं निर्माण केलं, पण त्या देवस्थानच्या सातबाऱ्यावर आठ आठ नऊ नऊ असे व्यवहारदार यांचे हक्कदार सदरी नावं लावण्यात आली. पण या देवाचा पुजारी एकच आणि पूर्वीपासून अशी प्रथा चालत आलेली आहे, जो कोण ज्येष्ठ त्यांच्याच घरातील देवाची पूजा करतोय, पाणी घालतोय, त्याच्यानंतर त्यांचा कोण ज्येष्ठ मुलगा आहे तो पाणी, म्हणजे अशी त्यांची परंपरा चालत आलेली आहे. आणि आता सुद्धा त्यांचा ज्येष्ठच मुलगा श्री सटवाई देवाईला पाणी घालणे, पूजा करणे हे काम करत असतो. परंतु त्या सातबाऱ्यावरती वडिलांची प्रॉपर्टीप्रमाणे सर्वांची नावं लागत गेली. मग एकोणीसशे एकोणनव्वदला शेळकेवाडी ग्रामपंचायत स्थापन झाल्यानंतर त्यामध्ये ग्रामपंचायतनी फक्त ट्रस्ट निर्माण केलं, विश्वस्त निर्माण केली, पण त्या देवस्थानच्या जमिनीवरची नावं कमी केलेली नाहीत. ग्रामसभेमध्ये ठराव घेऊन त्यांची नावं कमी करणे हे त्यांचं कर्तव्य असताना जाणून बुजून त्यांनी कमी केली नाहीत. उलट त्यांच्यातीलच एक सदस्य घेऊन त्या विश्वस्तामध्ये त्यांना जागा दिली. अशा पद्धतीचं हे राजकारण झालेलं आहे आणि तेव्हापासून लोकांचा उद्रेक झालेला आहे. आणि राष्ट्रीय महामार्गातील संपादित क्षेत्राची निम्मी रक्कम म्हणजे पन्नास टक्के रक्कम वहिवाटदार यांना गेलेली आहे आणि पन्नास टक्के रकमेची ट्रस्ट यांनी मागणी केलेली आहे. पण हे ट्रस्ट बरखास्त करावं आणि या ट्रस्टचा गावाची काही संबंध नाही अशी गावाने पवित्रा घेतला.
जानेवारी सत्तावीस जानेवारी दोन हजार तेवीस रोजी शेळकेवाडी ग्रामपंचायतमध्ये विशेष ग्रामसभा बोलवून त्या ग्रामसभेमध्ये सदर विश्वस्त यांनी जे ग्रामपंचायत सदरी रेकॉर्ड बनवले होते ते चुकीचे आहे आणि ज्या ग्रामसभा घेतलेल्या होत्या किंवा तिथे जे नोंदी घालून ते रेकॉर्ड धर्मादायकला दिलेले शाप चुकीचं आहे, सदर ट्रस्ट बरखास्त व्हावं असा एकमुखी ठराव पास झालेला आहे आणि त्यांना राष्ट्रीय महामार्गाची कोणती रक्कम देऊ नये असे सुद्धा त्या ठरावात म्हणलेले आहे. परंतु त्याच्यानंतर ह्याच शेळकेवाडी शिवारामध्ये दोन हजार तीन, चार, पाच, सहा, सात या कालावधीमध्ये पवनचक्क्या आल्या. त्यावेळेला सुझलॉन कंपनीच्या काही लोकांनी सांगितलं की तुमच्या गावातील मंदिर हे पडझड झालेलं आहे, आम्ही श्री, श्री सटवाई देवीचं असं टोले जंग बघण्यासारखं मंदिर बांधून देतो, कळस करून देतो, श्री सटवाई देवीला जाणारा रस्ता डांबरी करून करून देतो, आम्हाला तुम्ही नाहरकत प्रमाणपत्र द्या. त्याच्याकडील त्यावेळेच्या सत्ताधाऱ्यांनी कानाडोळा केला आणि गावाला बिगर माहिती होता नाहरकत प्रमाणपत्र सुझलॉन कंपनीला दिलं. त्याबाबत मी RAMDAS SAWANT यांनी दोन हजार सहा दोन हजार सातला मोठं पवनचक्कीच्या विरोधात आंदोलन केलं. ना हरकत प्रमाणपत्र शेळकेवाडी ग्रामपंचायतने तुम्हाला चुकीच दिलेलं आहे, पण त्याबाबत गावातील आजपर्यंत एकाही व्यक्तीने ते ना हरकत प्रमाणपत्र का देण्यात आलं याचा विचार केलेला नाही. उलट मी आंदोलन केलं म्हणून श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर शेळकेवाडीमध्ये व्हावं याबाबत मी करार केला आणि ते सुझलॉन कंपनीनं गावात त्याच्याबद्दल आर्थिक मदत करून ते आता टोलेजंग दौलतदारमध्ये रूपामध्ये शेळकेवाडी गावामध्ये श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर वसलेलं आहे. त्यानंतर त्याच वेळेला काही शेतकऱ्यांना फरकाची रक्कम द्यावी अशी मी मागणी केली होती. त्यावेळेला सुद्धा तीस ते बत्तीस शेतकऱ्यांना फरकाच्या रकमा मिळाल्या. यामुळे माझ्या या आंदोलनामुळे अशा पद्धतीचा फायदा झाला. त्याच्यानंतर गावामध्ये बऱ्याच ठिकाणी मी अन्यायाविरोधात आवाज उठवलेला आहे, परंतु गावातील काही लोकांनी याबाबत उठाव करायला पाहिजे होता. आता परवाच शेळकेवाडी ग्रामपंचायतमध्ये माझी भावजं सौ रंजना बबन सावंत ही उपसरपंच आहेत, त्यांनी मला सांगितलं की शेळकेवाडीमध्ये आम्हाला बिगर माहिती होता खडी क्रेशर प्रकल्प व्हावा म्हणून ना हरकत प्रमाणपत्र दिलेलं. ही बातमी मला समजताच दुसऱ्याच दिवशी तकूब ग्रामसभा होती, त्यामध्ये मी जाऊन हा मुद्दा मांडला की मासिक मिटिंगचा मध्ये तुम्ही गावाला न विचारता, ग्रामसभा न बोलवता आणि जो गावाला अपायकारक आहे, गावात आरोग्याला धोका आहे, गावातील रस्त्याची नासधूस आहे, शेतीची नासधूस आहे, शेतकऱ्याची नासधूस काय आहे, अशा पद्धतीचा तुम्ही खडी क्रेशरला ना हरकत प्रमाणपत्र मग तुम्ही देऊ शकत नाही, म्हणून तो ठराव सुद्धा आम्ही रद्द केलेला आहे. अशा प- विविध प्रकारच्या चुकीच्या कामाबद्दल आम्ही आवाज उठवलेला आहे. तीन वर्षापासून जलजीवन मिशनचे काम बंद आहे. काय प्लॉटधारक शेतकऱ्यांनी ते अडवलेलं आहे. परंतु आमची अशी मागणी होती, शेळकेवाडी गावामध्ये जेव्हा जलजीवनची पाईपलाईन चालू होते तेव्हा त्या सार्वजनिक रस्त्याकडूनच ते पाईपलाईन घ्यावी आणि सार्वजनिक रस्त्याकडूनच त्या पाण्याच्या टाकीमध्ये पाईपलाईन जावावी, हा मुद्दा सुद्धा आम्ही ग्रामसभेमध्ये घेतला आणि तो ठराव पास करण्यात आला. त्या पद्धतीचा आम्ही उपअभियंता कवठे महांकाळ यांना ते ठरावाची नक्कल सुद्धा दिलेली आहे आणि प्रत्यक्षात त्या जागेची पाहणी केलेली आहे. कॉन्ट्रॅक्टदारांना सुद्धा आम्ही त्याबद्दल विनंती केलेली आहे. पण कॉन्ट्रॅक्टदार काय बोलतात की त्या रस्त्यावरून लोक अडवतात. मग सार्वजनिक रस्त्यावरून जर लोक अडवत असतील आणि तीव्र पाणी टंचाईमध्ये गाव जर उपाशी बसणार असेल, पाण्याविना राहणार असेल तर ही चुकीची पद्धत आहे. फक्त गावामध्ये उठवलं की त्या प्लॉटधारकांनी पाईपलाईन अडवलेली आहे, अमुक यांनी पाईपलाईन अडवलेली आहे. खरा उद्देश असा आहे की ते सार्वजनिक रस्त्यावरूनच पाईपलाईन अडवलेले आहे. मग प्रत्येक गावात गटराचं काम असो, वाड्या वस्ती असो, शहरामध्ये असो, तिथे प्रत्येक ठिकाणी ब्रेकरनी अशा पद्धतीचे सार्वजनिक रस्त्यालगतच कामं केली जातात. मग शेळकेवाडीमध्येच तीन वर्षापासून हे काम रखडलेलं आहे आणि मात्र शेळकेवाडी ग्रामपंचायतमध्ये असा ठराव घेतलेला आहे की रस्त्याकडूनच पाईपलाईन घेत घेण्यात यावी. जर कुणी अडवणूक केली तर माननीय तहसीलदार साहेब यांना ताबडतोब त्या जागेवरती बोलवून त्यांच्या मतानुसार आणि गावाने ठराव घेतलाय त्या मतानुसारच पाईपलाईन काढण्यात यावी. आणि जे तीन वर्षापासून तीव्र पाणी टंचाईला गाव जे बळी पडत आहे, जे रोषाला स समोरे जात आहे, ती तीव्र पाणी टंचाई कायमस्वरूपी मिटावी आणि शेळकेवाडी गाव टंचाई मुक्तीतून त्यांना मुक्तता मिळावी आणि पिढ्यानपिढ्या पाण्याची व्यवस्था होणार आहे. म्हणून स शेळकेवाडी शिवारामध्ये किंवा शेळकेवाडी हद्दीमध्ये जे जलजीवनची पाईपलाईन आलेली आहे ती सार्वजनिक रस्त्याच्या लगतच यावी आणि सार्वजनिक रस्त्या लगतच पाण्याच्या टाकीत यावी आणि कोणत्याही शेतकऱ्याला कोणालाही त्याचा धोका होऊ नये किंवा त्याचं नुकसान होऊ नये अशी गावकऱ्यांची भावना आहे आणि त्या पद्धतीचा गावामध्ये ठराव झालेला आहे. आणि याबाबत सर्व पंचायत समितीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना सुद्धा जागेवर पाहणी करण्यासाठी मी निलेश सावंत, गावातील बरीचशी प्रतिष्ठित मंडळी किंवा जे पूर्वी अडवणूक केले होते ते श्री रामदास साळुंके, पोलीस माजी पोलीस पाटील, अशा नवनाथ जगताप, अशा सर्व लोकांनी जाग्यावर येऊन पंचायत समितीचे उपअभियंता चांदोरे साहेब यांना त्याची पाहणी करायला लावलेली आहे आणि त्यांनी ते रस्त्याकडून पाईपलाईन नेण्याचं मान्य केलेलं आहे. शेतकरी चाळीस चाळीस वीस वीस किलोमीटरवरून पाईपलाईन आणतो आणि शेळकेवाडीच्या जलजीवनची पाईपलाईन ताबडतोब होत नाही, याबद्दल सर्वांनी खंत व्यक्त केली. ते हे काम लवकर चालू करावं अशा विविध कामाबाबत आम्ही आवाज उठवलेला आहे आणि त्या आवाजाला गावातील लोकांनी पाठिंबा दिलेला आहे आणि देण्यातच यावा आणि देत राहावा, तरच विकास कामाला बळ येईल, विकास कामं होतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.